आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
तेव्हा हे आलेले लोक उत्स्फूर्त आलेले आहेत, त्यांना जे चाललंय ते मान्य नाही आणि महाराष्ट्राला सुद्धा मान्य नाही, हे स्पष्टपणे मी सांगेल. महाराष्ट्रातल्या जे सद्विवेकी लोक आहेत, ज्यांना वारकरी संप्रदाय समजतो, ज्यांना कीर्तनकार समजतो, आता हे असे खोटे कीर्तनकार घुसले आहेत प्रचाराकरता, त्यांचा हा बिझनेस झालेला आहे आणि त्याच्याकरता घुसले आणि चुकीच्या पद्धतीने दिशा संपूर्णपणे देत आहेत आणि त्याच्यामध्ये राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर, राजकारण सोपं करण्याची पद्धत करणारे काही जे आहेत पक्ष, त्यांनी हा उद्योग चालवलेला आहे आणि त्यामुळे लोकांना हे पटलं नाही. संगमनेर तालुका एक जागृत विचाराचा तालुका आहे, त्यांना हे पटलेलं नाही आणि त्यामुळे उत्स्फूर्तपणे लोक आलेले आहेत.
नथुराम गोडसेंची भाषा बोलून कुठेतरी धमकी दिली जाते, मात्र सरकारकडून अद्याप कुठली दखल याची घेतली?
आता ही जबाबदारी गृह मंत्रालयाची आहे, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे की असं जर कुणी करीत असेल तर आपल्याला कसा महाराष्ट्र पाहिजे? आपल्याला शांततेचा, बंधुभावाचा, विकासाचा महाराष्ट्र पाहिजे का दहशतीतून चाललेला महाराष्ट्र पाहिजे? तर ते आत्मपरीक्षण हे सरकारनं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे की त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे.
संगमनेरचा जो विकास, इथली शांतता, इथला जो बंधुभाव आहे, हा ओढीत काढण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातो आणि याच्या मागे कोण आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आहेच आहे याच्या नाही नाही याच्या मागे कोण आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याच्यामध्ये उद्योग चाललेलाच आहे. काहींना सहन होत नाही संगमनेर तालुक्याची शांतता, सुव्यवस्था, इथल्या संस्था, इथला विकास, इथली अर्थव्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, ते मंडळी याच्यामध्ये आहेच नाही. याच्याशिवाय काय आहे, इथला लोकप्रतिनिधी त्याचा हत्यार बनलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि चुकीच्या पद्धतीनं संपूर्णपणे वातावरण निर्माण करण्याचा गावोगाव प्रयत्न चाललेला आहे.
आजच्या मोर्चातून शासन आणि प्रशासनाला काय इशारा तुम्ही देऊ?
नाही, शासन, एक तर शासनाला इशारा हा हे एक लक्षात आणखी घ्या, ते केवळ संगमनेरला आहे का? सगळीकडे काही ना काही चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं का आपण कशा पद्धतीनं झालेलं आहे, संतोष देशमुखाची हत्या किती क्रूर पद्धतीनं झालेली आहे. आपण हे पाहिलं का प्रवीण दादांसारख्या एका ज्येष्ठ माणसावर कशा पद्धतीनं कुणी येऊन त्यांची आप घेण्याचा प्रयत्न केलाय, अपमानित करण्याचा प्रयत्न केलाय. सभागृहामध्ये तिथे विधानसभेमध्ये लोक घुसण्याचे मी तर कधी पाहिलं नाही असं घुसले गुंडगिरी करतायत. कॅन्टीनमध्ये टॉवेलवर आमदार जातो, गरीब पोराला मारतो. काही ठिकाणी पैशाचे गठ्ठे सापडतायत, कोणता आमदार गोळीबार करतोय पोलीस स्टेशन. अरे काय चाललंय, काय कसं आहे सरकार?
हे का सरकार म्हणजे या जनतेचं सरकार आहे की हे काय चाललंय काय? तुम्हाला हे त्यांचं कंट्रोल होत नाही का? माझी इच्छा आहे की हे सगळं कंट्रोल करण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे. मुख्यमंत्री या सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना महाराष्ट्र कसा पाहिजे? फक्त सत्ताच पाहिजे का? मग तुम्हाला धर्माच्या नावाखाली असे उठून दिले तर सत्ता लोक गोरगरीब माणसं फसतात, त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे काय असं वाटून जाते.
उपमुख्यमंत्री संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत एकनाथ शिंदे, त्यांना देखील काय आव्हान तुम्ही करू?
नाही, आता त्यांनी सुद्धा आता त्यांच्या पक्षाचा म्हणून निवडून आलेला प्रतिनिधी आहे, त्यांनी नीट समजून सांगितलं पाहिजे कसं वागायचं असते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी एकत्र राहिलेलो आहे, एकत्र आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला माहिती एकमेकांचे स्वभाव माहिती आहेत. असं आहे की या तालुक्यात शांतता निर्माण करून त्याचं राजकारण पुढे जाईल असं समजायचं काही कारण नाही. राजकारण मागच जाणार, एवढी दूधखुळी जनता संगमनेरची नाही. त्यांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि सूचना दिल्या पाहिजे आणि महाराष्ट्रातही बंधुभावानं चालल सगळं अशा सूचना दिल्या पाहिजे.
तुम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून पुरावे जे आहेत ते सादर केलेले आहेत. खरं तर यामध्ये कुठे हल्ला झाल्याचं दिसत नाही.
हल्ला बिलकुल झालेला नाही. गाडी सुद्धा जर पाहिली तर अगोदरच फुटलेली आहे. 11 तारखेला ती गाडी आणून ठेवण्यात आली होती, लपून ठेवण्यात आली होती, हे ठरलेलं होतं. गाडी फुटल्यानंतर पुन्हा ती गाडी जाताना आपण पाहिलेली आहे. एवढंच नाही त्यानंतर ती कुठेतरी जाऊन तोडली, मग फुटेज काढले तिचे. ही वस्तुस्थिती आहे, हे तर सिद्ध झालेलं आहे. एवढंच नाही तर महाराज त्या जे आहे कीर्तनाला उभे राहिलेले भंडारे, त्यांना कुणीही अडथळा केला नाही. फक्त तुम्ही अभंगावर बोला असं म्हटल्यानंतर उलट शांत झाल्यावर ते म्हणायला लागले, तू अभंग म्हण, नाही तर तू सायको आहे. अरे अभंग म्हण कशा करतात, तो पाठ आहे का, कशा करतात? म्हणजे त्यांनी शेवट पाहत आपण की ते आमदार आणि ते अशा आमदाराला डन म्हणजे केलं झालं का नाही बरोबर, असं अशी खून करतायत. याचा अर्थ काय? हा जमली का नाही गंमत?
भंडारे महाराज जे म्हणताय
ते महाराज तुम्ही म्हणा, आम्ही महाराज नाही म्हणणार.
व्हिडिओ जो समोर आला आहे, तुम्ही जो व्हिडिओ समोर आणला आहे त्यातून नेमका खोटा गुन्हा दाखल करण्याचा देखील हा प्रकार झाला आहे.
खोटे गुन्हे आहेच आहे 100%. या पोलिसांनी सुद्धा बळी नाही पडलं पाहिजे. ते कोणाच्या घरगडी नाही आहेत तर कोणीतरी सांगितलं ना आपण ऐकायचं. हे अत्यंत दुर्दैवी चित्र. तुम्ही मला असं दाखवा, माझ्या कालखंडामध्ये अशा प्रकारची केस दाखल झाली आणि माझ्या सांगण्याना कोणाला तरी जेलमध्ये घालण्याकरता प्रयत्न, अशी एक केस दाखवा, एकच बरं का, 40 वर्षात एक केस दाखवायची. आता काय चाललंय, रोज काही ना काही उद्योग चालू आहेत, रोज त्रास चालू आहे लोकांना, गावगाव गुंडाळ उठलेले दिसतंय सगळीकडे. आणि हे सगळे पित्ते कोणाचे आहेत? या लोकप्रतिनिधीचे पित्ते आहेत, त्यांना पाठीशी घातलं जाते आणि त्या लोकप्रतिनिधीच्या पाठीशी घालणार आणखी कोणीतरी आहे.
या गुंडांना विरोध करण्यासाठी अमृत सेना तयार करणं असं देखील तुम्ही भाषण
हा करावं लागेल ना, शेवटी पोरं तर आम्हाला उभे करावंच लागतील. कमीत कमी लोकांच्या रक्षणा करता येते, त्यांना मारण्याकरता नाहीत. कमीत कमी लोकांचं रक्षण करण्याकरता आडवे उभे तर राहतील, कुणी मारायला गुंड चालले तर.
संसदेत
हा अमृत सेना ही अशी आहे का जे गुंडाळ उठलेले आहेत त्या गुंडाळांचा जर रोखायचं असेल त्याला का गरीबाला मारायला चाललं, बांधावर एका पोराला, गरीब पोराला मारलं होतं ॲडव्होकेट गायकरच्या मुलाला, तुम्हाला माहिती असेल पोरगा किती गरीब होता. असं मारायला चालले तर कमीत कमी अमृत सेना उभी तर राहील आडवी.
सर, भुजबळांना तुम्ही म्हणले त्रास होतोय, नेमका काय त्रास होतोय?
ते तुम्ही खरं भुजबळांना एकदा विचारा किती त्रास होतोय त्यांना. त्यांना साधं इतका ज्येष्ठ माणूस, ते नाशिकचं पालकमंत्री पद नाही, त्याला झेंडावंदनाला दिलं नाही. अरे अरे काय एवढं आम्हाला कसं तरी वाटतं, वाईट वाटतंय फार.
कोकाट्यांचा बळी घेतला बोलले तुम्ही, कोकाट्यांचा बळी घेतला, नक्की काय?
का? अरे कोकाटे, हवा कोकाट्याच्या अगोदर किती उद्योग झाले होते, कोकाट्याच्या अगोदर किती थैल्या सापडल्या होत्या, कोकाट्याच्या अगोदर त्या कॅन्टीन मध्ये काय घडलं होतं, कोकाट्याच्या अगोदर गोळीबार कसा एका आमदारानं त्याच्या पीएना एका ठिकाणी आमदार केलेला आपल्याला दिसतो, दाते भावाना केलेला दिसतो. अरे तेच प्रकरण बाजूला ठेवण्याकरता कोकाट्यावर फोकस केलं आणि त्यांचं खातं काढून घेतलं, बाकीचे विसरून गेले, बाकी सगळं ते विसरण्याकरता कोकाट्याचा जास्त वाजवलं, असं झालं. म्हणजे कोकाट्याला बळी देऊन त्याचा अपमानित करून त्यांनी बाकीच्यांना सगळ्यांना वाचवलं, असं माझं म्हणणं
संसदेमध्ये विरोध होत असताना अनेक बिल मंजूर केले जात आहेत. मग ते शिक्षेची तरतूद असेल तर
आहे. यामध्ये खूपच गंभीर आहे आणि तुम्ही चॅनलवाल्यांना सुद्धा मी सांगेल तर तुम्ही काळजी नाही घेतली तर काही दिवसांनी भारतात एकच चॅनल राहील, उत्तर कोरियासारखा एकच चॅनल चालत, एकच वृत्तपत्र, तेच वाचायचं आणि तेवढंच पाहायचं, असं होणार आहे. अरे तुम्ही मुख्यमंत्र्याला म्हणजे आता विरोधी पक्षाचा मुख्यमंत्री आला तर त्याला काम करता येऊ नये आणि त्याला बरखास्त करता यावा, तिथलं राजकारण वाढावा, याच्याकरता जर तुम्ही बिलं पास बहुमताच्या जोरावर बिलं पास करीत असाल तर याच्यासारखा दुर्दैवी क्षण या देशाच्या इतिहासात हा दुर्दैवाचा क्षण आहे, एवढं तुम्हाला सांगतो. अनेक दुर्दैवाचे क्षण अलीकडे येऊन राहिले, त्यातला आणखी एक दुर्दैवाचा क्षण.
आमदार सत्यजित तांबेंनी भाषणामध्ये आता बोलताना असं म्हटलं की इथले जे आमदार आहेत यांना इशारा देताना की तुम्ही असं समजू नका की तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, मी पण विरोधी आमदार नाहीये. म्हणजे त्यांना
हा मग तो स्वतंत्रच आहे ना, तो स्वतंत्रच आहे. आणि तेव्हा डॉक्टर तांबेंना सुद्धा सगळ्या पक्षाचे लोक मतं देत होते आणि त्याच्यातून ते आमदार होत होते, सगळे तरी होते का. आता याला सगळ्यांनी मतं दिलेले आहेत आणि त्यामुळे तो सगळ्यांचा आहे.
शिंदेबरोबर चर्चा करणार आहात संगमनेरमध्ये, जे अघटित घडतंय त्यांच्या आमदार
हा, एकनाथ शिंदेवर कोण चर्चा करणार?
देवेंद्र फडणवीस असेल किंवा एकनाथ शिंदे यांच्याशी तुम्ही या सगळ्या
नाही नाही, असं आहे का, तुम्ही चॅनल हे खूप चांगलं माध्यम आहे आणि अजून माझा मराठी महाराष्ट्रातल्या मराठी चॅनलवर एक विश्वास आहे. तेव्हा काही असू ते दुसरं दाखवित असताना सुद्धा खूप बऱ्या पद्धतीनं सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न ते करतात. हे मी जाहीरपणे बोलतोय, असं काही नाहीये. हिंदी चॅनलच्या बाबतीत तर बोलूच नाही, कारण त्यांच्या कराचीवर हल्ला झाला, रावळपिंडीवर झाला, आणि लाहोर ताब्यातच घेतलं होतं आपण, तुम्हाला तर माहिती आहे. तेव्हा त्यांच्या काही बोलू नाही, परंतु तुम्ही लोक करताय तर तुमच्या माध्यमातून हे त्यांच्या कानावर जात आहे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्हीच बोलावं, जनतेनं बोलावं. आता मी जनतेचा एक प्रति फक्त जनता आहे मी, त्यामुळे जनतेनं बोलावं असे कशाला अपेक्षा करायची?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे तुमचे मित्र आहेत, तुम्ही हा प्रकार सर्व कानावर घालताय का?
तेव्हा आमचे सगळे मित्र आहे आणि सगळे कानावर घालायची गरज नाही, तुम्ही कानावर घालताय ना ते पुरेसं आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.